विसरवाडीत संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन. सविस्तर वृत्त असे की काल विसरवाडीत वारकरी संप्रदायाचे महान संत श्रेष्ठ व नाभिक समाजाचे आराध्य दैवत संत सेना महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी येथील नाभिक समाजाचे अध्यक्ष गणेश सोनवणे यांच्या घरी संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आमदार शिरीषकुमार नाईक, युवा नेते धनंजय गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, योगेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आलेल्या मान्यवरांचे गणेश सोनवणे यांच्या हस्ते शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या शुभप्रसंगी संत सेना महाराज यांच्या प्रतिमेची पालखी भव्य शोभायात्रा गावातून करण्यात आली. यावेळी संतोष चौधरी, विजय अग्रवाल, राजपाल गावित, दीपक सैंदाणे, आनंदा हिरे, किसन हिरे, आत्माराम पगारे, प्रमोद लोंढे सर, मणिलाल बिरारे, संजय सूर्यवंशी, गणेश चौधरी, संजय शिंदे, प्रतीक हिरे, असंख्य समाज बांधव, माता भगिनी सहभागी झाल्या होत्या. समाज अध्यक्ष गणेश सोनवणे यांच्या हस्ते सपत्नीक सत्यनारायणाचे पूजन करून स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. नवापूर गर्जना न्यूज चॅनल.